शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा लाईव्ह बाजारभाव तीन जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार. कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मागील बीटच्या तुलनेत आवक स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल.
सहा वीस ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये ला शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये अडुसष्ट सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये.
ऐंशी रुपये.
हा, एक पाच मिनिटं बघा ना, काय काय एका पिकअपसाठी गडबड व्हायची.
घे.
सुपर करून ठेवले मग लागलं पाच मिनिटं.
ला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन रुपये. ओ सचिन शेठ छप्पन झाले. सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये. त्याला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये बी एल शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये एक अडुसष्ट सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये एकशे एक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये.
करा चाळीस. बारीक ते करा.
फोड. ला शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये मान एच जी चोवीस. फोडावून एक. ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, चाळीस में एस के कर. शंभर सव्वाशे तीस रुपये पिशी फोडावून एक. एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ सुपर का या अजून एक.
थोडं साधारण असं
हम्म.
कागदाखाली वापर.
ला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सत्तर अडतीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये.
ओ आलोच.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये. जे मार्क. चला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये. सचिन भाऊ तेहतीस चौतीस पस्तीस रुपये, पस्तीस रुपये करा बिल. चला एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर. सुपर कर.
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, पाचशे पासष्ट रुपये.
हा. चाळीस, एक्कावन्न, छप्पन, पासष्ट
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सदुसष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. ही एक गी पिशवी.
वरती.
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये का सुपर. शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये. चालतंय का तुम्हाला? तुम्हाला चालतंय का?
करा एक जे करा. तुम्हाला करायचं का?
येत जे कर. अरे एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये का? एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये. खालची मारपिशी बदल नाही निघणार.
किती बारीक.
एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये सुपर. सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये.
एक्कावन्न.
हॅलो.
सुपर कर रे.